बॅग दिला.
तर अ, नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आणि आज अ, संध्याकाळची व्हिडिओ चालू केलेली असा आणि वाजले साधारण सात आणि
सव्वा सहा सव्वा सहा सात वाजता
नाही, सव्वा सहा, सव्वा सहा.
सव्वा सहा वाजता एवढं काळोख होता हो, माका आज समजला, कारण टायमिंग एवढं करून बघत नाही ना.
काळोख सव्वा सहा.
कारण तू झोपलेला असतोस.
नाही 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 नाही, झोपत नाही, मी खेळत असतोय. हा. तर अ, आज अ, लकी दादान अचानक प्लॅन बनवल्यान आणि अर्जंट येऊक सांगितल्यान खय विरणीवरती. तर आता आम्ही विरणीवरती असो. दोन भावांचो वाढदिवस असा. एक अ, अ, काय
अमोल सावंत आणि अक्षय नेरुरकर.
ते बैलांची नाव काय असतात रे?
सर्जा आणि राजा.
हा, सर्जा आणि राजाचं. तर प्लॅन कसो तो लकी दादा ठरवता. तर आता प्लॅन कसो आता तूच सांग.
प्लान असा आहे की पहिला आधी आपल्याला अमोल सावंतकडे जायचं आहे, तिथे आपण केक कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग एक छोटीशी छोटेखानी पार्टी ठेवलेली आहे अक्षय नेरुरकरने, ती आपण एन्जॉय करणार आहोत. तिथे काय चिकन असेल, सिक्स्टी फाय असेल, तर या सगळ्या गोष्टी आहे.
असेल म्हणजे आहेत.
आणि अमोल ज्याच्या जीवावर मोठा झालेला आहे तो अशोक पण आपल्या बरोबर आहे इथे.
हा, ह्यो आवाज काढता
अशोकचा बोका.
नाही नाही, हा
तोच ना.
नाही रे बाबा, ह्यो आवाज नाही काढत.
आवाज काढतो ना, ह्याचा बोचा आहे, बोका आहे, बोका.
हो बाबा, बॉम्ब वालो तो बॉम्ब वालो.
ह्याचा हा बॉम्बवाला अशोकचा बोका, तो हा अशोक, ती जी रील फेमस झालेली अशोकचा बोका. अशोक आहे तरी कर.
काय
आणि सध्या अमोल ह्याला का घेऊन सगळीकडे फिरतो ते आम्हाला कळलं आहे.
कशा कशा सांग.
अमोलपेक्षा त्याची ओळख आहे ना.
अजून अमोलपेक्षा ओळख आहे त्याची जास्त.
ओके, तर बघू प्लॅन जसे जसे पुढे पुढे चलत राहतले तसे तसे मी तुमका दाखवतोय.
काय
म्हणजे आपण आता अमोलच्या घराकडे येलो.
येस,
पहिल्यांदाच मी अमोलच्या घराकडे येलोय.
कसा वाटला रोड वगैरे
मस्त हा, घर पण मस्त असं,
एरिया?
एरिया भारी, डेंजर.
म्हणजे म्हणजे गाड्या नाही, कसलो आवाज नाही, शांत.
आणि गौरेडेच गौरेडे. एक गौरडे दिसलो ना आपल्या, एक दिसलो.
हम्म.
आणि आ माणसं अडवत होती.
मोठ्या शिंगाचो
लकी दादा तू बघितलेलं ना गौरड? आणि त्या गळ्यात दोरी पण होती एक अर्धी.
सुटलेलो कोणचो तरी.
हम्म. तर अमोलच्या बर्थडेसाठी केक आणलेला लकी दादा आणलं ना.
सिल्वर प्ले बटन
सिल्वर आहे हा, गोल्डन काय तुझं दाखव ना गोल्डन.
माका कसं वेगळाच वाटत. अरे हा थांब, आपल्याकडे तरी ठेवलेलं.
तर अक्षय आणि अमोल ह्या कापू नको हा तुम्ही.
काय
या सिल्वर प्ले बटन लवकर येऊ का? सिल्वर नाही जरा गोल्डन. तर मग ह्या कापता नाही बघा, टायटा ठरवा.
जाया का चांदीचा.
वा. ए पहिली लकी साईज मोठी होती की लहान होती?
सेम Same आहे
Same same same.
सेमच साईज होती.
मी दिलंय असलं करू, असलं करूक
आता काहीतरी ह्या झाला ना
मेस्त्रींकडे.
दिलंय मी मेस्त्रींकडे मेस्त्रींकडे माझा माझा
काय <laughs> काय पाठीमागे काय मस्त आपण हेवी आहे.
हम्म पण ओरिजिनल असतं की माहित नाही.
काय सिल्वर काय करू जा तुका लावचा भिंतीर फक्त विकूचा थोडा जा ओरिजिनल काढू डुप्लिकेट
<laughs> नाही तर काय.
अमोल सावंत व्लॉग्स.
बघ हे बघ,
सेम.
एकदम सेम रे, एकदम सेम रे.
Silver button.
<laughs> माझा रनिंग मध्ये ऑन the way.
<laughs> हो, मा- मागची अजून फ्रेम बिम का बसवची आहे ना.
चला लवकर.
या डेची मधला मधला तो त्रिकोण आहे ना, मधलो त्रिकोण तो बनत नाही त्यांका बरोबर.
रेडी. हा,
तीन टोकावर लाईनीत येत नाहीत म्हणून पाठवत नाहीत.
ह्या अमोलचा घरा. आणि आता आम्ही लो- पाचव्या पाचव्या
सगळ्यांनी अं, बघितलं असतं अमोलच्या आई.
श्रुतीने बनवलं.
नमस्कार.
कसं म्हणलं तर
श्रुती श्रुती
काय
केक.
केक.
अक्षयचा पण बर्थडे आहे आणि माझा, तर दोघांचे पण नाव
चला आता बाहेर काढा, चला
बसा दोघांनी. दोन खुर्च्या घे
खुर्ची आणले बाळा.
ठीक आहे.
ना, दोन ठेव.
चला बसा.
फक्त एक रिक्वेस्ट आहे,
बसा लाईन.
काय
हा, कसली दोघांनी कापू.
लग्नाच्या वेळी चालू असताना तेव्हा मोबाईल काहीतरी लांब ठेव.
त्या दिवशी बघलं,
नाही तर काय, नाही तर वा, नाही तर वा. आ, काय त्या दिवशी बघलं ना, आ, ही आता माझी बायको.
बघले मी, बघले बघले.
हा, आजच लग्न असं सांगित राहू शकत नाही तर होय ना गे. त्या दिवशी तू काय बघलं तर सांग आधी तू.
कोणी मोबाईल
आकी नाही
इडली ना.
बघले, मोबाईल दिसलो माका.
होती, आकी नाही होती.
होय ना, मी माझ्या व्हिडिओत बघितलं ना.
अरे तू तू ह्याच्या व्हिडिओत बघितलं, ह्याच्या व्हिडिओत बघितलं का?
हा <laughs>
बघले
हिरवा हातात.
बस.
तसंच आहे.
मग
हम्म.
दे ना तर असं ना.
अच्छी काय गेला अच्छी ये.
हे लगेच धर, लगेच धर.
हो, ह्या काय सूर्यो
चल काय तर म्हणा.
हिरवी होई.
पहिला ओळख तर दे.
अरे ते नको.
मी घेऊ काय? मी नको ना.
ती कसली ते लागतली लग्नात. बघा आयुष्यातलं एक वर्ष कमी झालं आता तुझं.
मयूगाडी मयूगाडी
कोण इलो? व्हॉट्सअप कर असतो.
जर साक्षी तू ओळख पळाला.
काय गेला
हा.
ओ साक्षी, काय माहिती साक्षी
काय होता बाहेर गेला नाही अगं.
तर साक्षी सगळी काम हे करून घे भावाकडून, नंतर तुला कोण नाही विचारणार लग्न झाल्यावर.
मग नाही जात.
वीस तारीखला मला या असतील वरात.
हम्म?
एवढ्यात एवढ्यात ना काय एवढ्यात घरात दिलेलं असतं.
लवकर असते ते आमच्या येते.
हम्म.
तुझी नाही घेऊची आवडत. कसे कोण हे तू असाच ना कमी
ठीक आहे, लगे.
हा
झाला म्हणा ह्या काय गेला.
चला अरे म्हण काय ता हे तुम्हीच म्हणा.
बरोबर आहे. ये लागत लागतो तसं काय ये तू बाबा ये.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol Akshay, happy birthday to you.
happy birthday happy birthday dear Amol Akshay, happy birthday to you.
एका एका बरोबर.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दोघांना.
खूप मोठे बाबा
Thank you.
चला, केक मस्तच आहे म्हणून मी तो आणलाय.
ओके.
काय पुढचे प्लॅनिंग काय आता? मोठे झाले
आता
माझा प्लॅनिंग अजून ठरला नाही. याचा प्लॅनिंग विचार काय आता वीस तारखेला लग्न.
बघूया आता पुढे काय.
आणि मोठं होतलं आणि आणि पाच सहा दिवसांनी अजून मोठं होतलंस.
दोन हजार चार झाले.
हम्म.
आता कितव्या वर्षात पदार्पण?
माझे माझं
तेहतीस.
एकतीस.
एकतीस.
चल, एकतीस काय?
हो, दोन पावसाळे कमी बघले याच्यापेक्षा, ह्यांनी जास्त बघले.
हा, चला, तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा.
धन्यवाद
खूप खूप.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
चला आता का चला.
तर मंडळींना आता आपण अं, अक्षयच्या ए कोणाकडे येलो आपण आहे?
ऋषी ऋषी आपला मित्र
हा ओके, त्याच्या घराकडे येलो आणि एक अं, सुंदर असा घर इकडे मातीचा असा.
रॉके.
तर आत आपल्याक टूर करवतलो अमोल, होम टूर, कारण अमोलला माहिती असा, तर सगळी माहिती देत देत हम्म.
येस, माका अशी घरा लय आवडतं.
बोल.
वळाई.
ही असा एक मस्त अशी वळ आहे, म्हणजे आपल्या भाषेत आपण हॉल म्हणतो ना. थांब जरा, ह्या चालू हा मिस्कुअर.
काय मिक्सर झाला, मिक्स करा.
मिक्स
तर ह्यो असा हॉल
वळाय आणि इकडे इकडे आता चुलीकडे चाललो आपण.
का वाळ वळ.
किचन
ह्यो किचन कसलं भारी वाटतं ना.
चुलीकडे एक नंबर.
हे बहिणीचाच घर आहे.
असं सगळं आता दुर्मिळ होत चाललं या सगळ्या गोष्टी.
हा
ह्याच्या बहिणीचाच आहे ती.
हा
बहिणीचाच घर आहे तुझ्या.
हा
हा, निलिमा
ओके, माहिती असा,
माहित आहे ना? वंजाऱ्यांकडे येतं ती.
समजले.
तिच्या म्हणजे ती मा कोण माझी वहिनी लागते.
इकडे गॅस,
हा
तर किचन असा आणि पुढे नेक्स्ट
पुढे पुढे एक रूम हा, ती देवाची खोली वाटतं.
इकडे देवाची खोली. हा मस्त रे घर.
हे बघ, इसून जाऊन तिकडसून बाहेर बुलबुलैया.
हा तिकडे काय चालू हा?
अरे चिकन.
इकडे चिकन चालू हा.
हे आमचे आचार्य अण्णा.
ओके, नमस्कार काका. ह्या दाखवा जरा, जरा सगळ्यांका दाखवूया काय बनवलं होतं आपण. अरे वा,
चुलीवरचा चिकन.
तडतडीत चिकन. चुलीवरचं चिकन खाऊ आजी काय मजा येते लिया, ती कुछ औरच.
येस.
ओके, आता नेक्स्ट
नेक्स्ट आता काय रावला
दाखव रे, काय नाही काय दाखवीत रे.
बाटल्या झाला.
संप संपता नाही या घरात, काय संप तकडेच जातलो परत.
मीठ मीठ उचलून लक्ष अजून काय आवडे
अरे तडेच जातलो परत. हा, एका काय म्हणतात?
म्हणजे का काय बोलतात, लोटो बोलतात.
पडवी,
पडी दोन पडवे, लोटो पण बोलतात काय.
buy one get one free.
हा म्हणजे बाहेर खाळा तिकडे शेरू भोगता आल्यापासून नुसतं तर सांगतोय लोकल म्हणून तरी पण भोगता.
तुझ्या बाहेर खळा. लोकल असं होतं त्याका समजत नाही हा. तो ह्या इंग्लिश मीडियम वाला होतो.
मालवणी समजत नाही वाटत.
हम्म. आणि ही शिडी आहे बघा, चंद्रावर जायची.
शिर्डी चंद्रावर जाऊ. लाईट लाईट
तर आता आपण सिक्स्टी फाय साठी ह्या बनवलेल्या, पेस्ट बनवलेली असा. ती थोडी माझी माझी कला असा वेगळी ती, त्याच्यामुळे.
हम्म.
आणि इकडे चाट मसाला नंतर, आता नाही.
चाट मसाला
आता लकी दादा सिक्स्टी फायचा मटेरियल थोडासा तयार करता.
हा, जत्रेत मी लावतो स्टॉल असतो आपला जत्रेला.
आणि आपले संघ सहकारी भरपूर असत,
आपला जत्रेला स्टॉल असतो आंगणेवाडी जत्रेला जेव्हा आपण येतात तेव्हा.
पण तो दिसत नाही, मळ्यात असता.
हा, तो वे पण व्हेज असतो.
हा,
हा, आणि प्रत्येक जत्रेला आपला स्टॉल असतो तिकडे मंचुरियनचा. आणि प्लस आपण याचं पण काम करतो.
ओके.
माझ्या टोपीवरनं कळलं असेल की आणि आपल्या जत्रेतले काय काय व्यवसाय आहेत
आता काय करू
<laughs>
ते माझ्या टोपीकडे बघून तुम्हाला कळलं.
जॅकेट होलसेल मध्ये जॅकेट तीनशे रुपये वाले.
हे कर ना, अजून टाक पीठ,
हा जर हा हे फिरू दे.
पाणी टाक ना जरासं.
हो, टाकूया.
तर आपल्याकडे
तर इकडे कुक भरपूर असत आणि आपलो रस्सो चालू आहे इकडे. तुमची पद्धत वेगळी आहे काय?
ठीक आहे, बॅटरी होती
हा, म्हणजे आमच्याकडे काय करतो माहिती आहे आम्ही, अं, पहिला आधी पाणी तापवून, यांचा यांका इंटरेस्ट नाही रे, चला. <laughs> नंतर आम्ही अं, म्हणजे पाणी तापान तापान ह्या होता उकळता ना, त्याच्यानंतर वाटाप टाकला जाता.
तुम्ही काय करता?
त्यांच्याकडे वाटाप आधी टाकलं त्यांनी.
हा हा
नाही, उकळल्यावरच टाकलंय.
आता उकळी काढतो.
काय नाही, आता पाणी वरून टाकलंय,
हम्म.
पाणी नंतर टाकलंय यांनी. आपण पाणी हे करतो ना, उकळवतो ना आधी पर रस्सा पूर्ण, त्यानंतर मग वाटण टाकतो ना.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. हम्म. उकळील्यावर टाकायचं.
तर आज आपल्या क- वेगळा काहीतरी ट्राय करूक भेटतं. रोज रोज आमचे खडकावरचे पार्टे.
आज मातीच्या घरातली पार्टी.
हा, तर चुलीवरचं जेवण, चुलीवरचं आमचं पण चुलीवरचंच असतं, पण तर लाकडा चोरलेली असतात. आमरडातले कोण बघत असलात तर अं, आम्ही तुमची चोरत नाही हो. आम्ही आमचीच स्वतःची चोरतो. <laughs> बरोबर. अक्षय, वाढदिवसाच्या शुभेच्छा परत एकदा.
तुम्ही कधी शाळी चोरायचा कार्यक्रम केलाय का?
परत सगळे कार्यक्रम केले तेव्हा, आता नको, थोड्या वेळानं सांगतो.
आमच्याच पारड्यात होती ती.
एक हे टाकून बघ बर,
आता आपलं चिकन सिक्स्टी फाय तयार होतं.
छोटासा पिठाचा तुकडा टाकून बघ.
Chicken sixty five
yes,
थंडी आणि
गरमी का एहसास.
ह्याचं एक कान काय गेलो.
ओहो, तापा बघा जरा.
तापलं पाहिजे.
हम्म. एक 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 सोड.
एक एक फोडतो.
ते एकाच जागेवर होते.
आवाज ऐकानच तोंडात पाणी सुटता.
असं बाजूबाजूला सोडा.
Okay.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday आणि
Happy birthday to you.
आतापर्यंत आतापर्यंतच्या आयुष्यावर तुम्ही दोन दोन शब्द बोला.
दोन.
मी दोन दोन बोललेलो.
दोन दोन. गोडा का?
झाला गोडा.
गोड
तेकावर रंग मग आता तेका वाईट तेका वाईट वाटतला परत तेकावर
हळद लाव काही.
खालून खालून वर चढव ए.
लाव काय आता?
लाव लाव लाव.
खालून वर चढव.
नाही रे, अजून
पायांका पण लाव.
पायाला, गुडघ्याला. अमोल आहे की?
तर आजचं आपलं जेवण असा रस्सो सिक्स्टी फाय, सुक्के आणि भात, लिंबू. हे लकी जेवण झाला.
हम्म. त्याचं हे डोहाळे जेवण आहे. डोहाळे जेवण नाही, काय म्हणतात त्याला? डोहाळे जेवण नाही काय रे?
केळवण.
केळवण.
जेवण आहे. <laughs> आधीच डोळा जेवण. तर मंडळींनो, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली असा आणि आम्ही रात्री अ, जेवलो आणि इकडेच आमचो बोजा विस्तार मारलो. तर आम्ही आता विरणीवर असो. ही विरणची बाजारपेठ असा. आणि हे बघा सेठ, पुढची पार्टी रविवारी या म्हणून सांगतात होय ना? बॅचलर पार्टी, बॅचलरांकाच बोलव. <laughs>
दोघं नाही मग तुम्ही.
आम्ही नाही आज. तू काय?
बंटी, सिद्धेश,
होय हा कोण सर्वेश
सर्वेश, अक्षय
हा तर मजा करा, आमका नंतर दे.
हेच.
हा चल चला आता हळूहळू घरा कडे कडे.
घराक जाऊया.
यांचे लग्न
काय? आणि मंडळींनो सकाळी सकाळी खुशखबर भेटली.
आंगणेवाडीची जत्रा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस
आणि याचं प्रेडिक्शन लकी कांबळेने केलेलं, सगळ्यांना मी सांगितलं
केलेले आहे.
तू बावीस सांगितलेली
जत्रा एकवीस, बावीस किंवा तेवीस या तीन दिवसामध्ये कधी पण होणार. कारण का मी कसं कॅल्क्युलेशन घातलंय, कारण सव्वीस ला हे आहे, सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि त्याच्या आधी मग त्याच्या आधीचा विकेंड तोच येत होता. सव्वीसला काहीतरी बुधवार गुरुवार आहे, तर त्याच्या अगोदरचा विकेंड तो होत होता. माझं प्रेडिक्शन असं होतं की एकवीस असेल कदाचित, कारण का मध्ये ते पाळणेवाले आणि त्यांना इकडचं सामान काढून तिकडे न्यावं लागतं ना, मध्ये तेवढे दिवस मिळाले पाहिजे, असं माझं प्रेडिक्शन.
म्हणजे एकवीस बावीस काढलेलीस, म्हणजे एकवीस बावीस.
हा हा काढलेले. आज पेटवा बावीस तारीख,
<laughs>
बावीस पेटवा.
इकडची याच्यावरची खासियत काय आहे जरा सांग.
या बाजारपेठेत आला ना की गणेश नेरुरकर हाक मारणार आणि एक काजूचं पॅकेट.
हे बघा. हे बघ, काजू हिला रोज प्रमाणे.
चल.
Thank you. हा अरे त्या दिवशी त्या दिवशी पण त्या दिवशी पण खाल्लो आम्ही पूर्ण पॅकेट रात.
नंतर भेटत राहा काय मध्ये मध्ये.
टायसू हे गाडी चेक करून काय भेटायला ना तुका? ए टायसू ए गाडी चेक करून काही भेटत तू मुत्ता की काय वर? नाईस. ए काय काय आला तुझं? काय आला? हा काय झाला की ए वेगवेगळ्या डोळ्यावाल्या. तर मंडळी आपण आता घराकडे गेलो, मस्त फ्रेश व्हायचा आणि आता दुसऱ्या कामाक जायचा. तर मयुरीक सांगितलं की तू पण चल माझ्यासोबत, छोटासा काम असा तिकडे जातलो. तर आता भेटूया. नाही भेटूया कसा, आधी घरात जाऊया आणि.